श्रोते हो नमस्कार. उत्कट भावनांचा उत्स्फूर्त आविष्कार म्हणजे कविता. कविता हे संकल्पना आणि सुंदरता यांचं गोड नातं आहे. अशा कवितांवर भाषेचा, बोलीभाषेचा प्रभाव नक्कीच जाणवतो. त्यात आपली मालवणी भाषा म्हणजे शहाळ्यातल्या पाण्याची गोडी असणारी भाषा आणि याच भाषेवर प्रभुत्व मिळवून त्यांना शब्दबद्ध करणारे आपल्या जिल्ह्यातील वैभववाडीतील नवकवी चेतन बोडेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. त्यांच्याशी गप्पा मारूया आणि त्यांच्या कवितांचा आनंद घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
या संवादाची सुरुवात करूया आपल्या आवडत्या कवितेनं.
नक्कीच सर. मालवणी कविता आहे प्रेम. खरं तर मालवणी भाषा आणि विनोद यांचं फार जवळचं नातं आहे आणि त्याच संदर्भानं असलेली प्रेम ही कविता आपल्यासाठी सादर करत आहे. प्रेम काय असता ह्या तवा माका कळला, अभ्यासातना लक्ष माझा जवा तेच्याकडे वळला. गणिताचा बोलता बोलता जीव लागलो जडाक, जवळ जवळ बसान सपान लागला पडाक. रात दीस तोच इचार झालो मग सुरू, चण्याच्या झाडार चढवाक भेटत गेले गुरु. रोज नयो डोस घेऊन पाऊल पडला पुढे, माझ्या वाट्याचे तेना वाचान काढल्यान धडे. परीक्षेच्या येळेक नेमका पोर खंय दडाला, नि अना पाण्या वयना मन माझा उडाला. बोर्डाच्या निकालात तेचो नंबर पहिलो लागलो, माझा नाव दिसता कशा थंयच इशय भागलो, थंयच इशय भागलो.
सर, आपली बालपणापासून जडणघडण कशी होत गेली आणि आपण कवितेकडं कसं वळलात?
माझं बालपण अर्थात सडुरे या गावी खेडेगावामध्ये झालं, जिथे मालवणी भाषेचा मोठा प्रभाव आहे. तिकडचं राहणीमान, तिकडच्या संस्कृती, परंपरा, कला, तिथे होणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम, नाटकं याच्यामुळे साहित्याची किंवा कलेची आवड निर्माण होत गेली. किंवा भजन असेल तिथं अभंग म्हणणे, या गोष्टीतून कलेविषयी आवड निर्माण झाली. आणि असं होत असता असता एक दहावीच्या दरम्यान जे माध्यमिक शिक्षण घेत असताना त्या वयामध्ये जे आपला वसंत ऋतूचा काळ असतो तारुण्याचा, अर्थात त्या उंबरठ्यावर असताना एक कविता सुचली गेली आणि मग हळूहळू त्या कवितेविषयी आवड निर्माण होत प्रोत्साहन मिळत गेल्याने तो कवितेचा प्रवास सुरू होत गेला.
अर्थात हीच कविता आपली पहिली कविता ठरली.
हो सर.
ती कविता आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
ती कविता आहे कशात काय आणि फाटक्यात पाय, अर्थात मालवणी कविता आहे. कशात काय आणि फाटक्यात पाय, लोका म्हणतत त्या काय खोटा नाय. स्वभावान ह्यो होतो भोळो, तरी पण वयात इलो म्हणून मारल्यान डोळो. पोरीनव तेका केल्यान हाय, आमच्या बाबल्याक हवा तरी काय. दुसऱ्या दिवशी फिराक गेली, बाबल्यान तिका दिलान चेर.
त्यांच्या प्रेमाक सुटलो खमंग, तेका काय माहीत प्रेमाक असता भंग. जेवढा मागल्यान तेवढा दिल्यान, कर्जाचो डोंगर उभो केल्यान. चार दिवस पोरीन केल्यान प्रेम आणि हेका शिकवल्यान प्रेमाचो गेम. पुन्हा वर्षान गाठ पडली, तळपायाची कळ मस्तकात गेली. काकेत पोरगा आणि जोडीक नवरो, आमच्या बाबल्याचो पडलो काळो चेरो. पोरग्यान तेका म्हटल्यान मामा, आमचो बाबलो झालो रामा. पोरग्यान केल्यान खुशीन शेकहँड, बाबल्यान डोळ्यातली टिपवा डोळ्यात आठवल्यान. कशात काय नि फाटक्यात पाय, लोका म्हणतत त्या काय खोटा नाय.
सर, कविता कशी सुचते आणि एकदा सुचली की ती पूर्ण होते की तुकड्या तुकड्यामध्ये ती पूर्ण करावी लागते?
कविता कशी सुचते? कविता ही ज्याप्रमाणे तुम्ही सुरुवातीला सांगलात की उत्कट भावनांचा तो आविष्कार असतो, ही कविता असते. काही कविता आहेत त्या सहजतेने निर्माण होतात किंवा त्या काही कालावधीत, अगदी अल्पावधीत पूर्ण होऊन जातात. तर काही ज्या सामाजिक विषयावरती असलेल्या कविता असतील, कवीनुसार ह्याच्यामध्ये भिन्नता असू शकते, तर त्या कवितांना वेळ लागू शकतो. काही कविता, काही विषय जे असतात ते विषय आपल्याला कविता निर्माण करण्यासाठी प्रेरक ठरतात. आणि अशाही उदाहरणार्थ पाण्यावरची कविता असेल, प्रेमावरची कविता असेल, त्यांचं प्रतिबिंब कवितेमधून सहजतेने उमटतं आणि कविता निर्माण होत जाते.
नक्कीच. आपण म्हटलात की कवितेला अनेक विषय असतात, निसर्ग, प्रेम, विरह, सामाजिक घडामोडी.
हो.
या विषयापैकी आपला आवडता विषय कोणता?
खरं तर आवडता विषय हा प्रेम असला तो सर्वसामान्य सर्वांचाच असतो, तर देखील सामाजिक परिवर्तन, सामाजिक बदल हा त्यातील मला फार महत्त्वाचा विषय वाटतो. की कविता हे केवळ मनोरंजनाचे साधन नसून ते समाज परिवर्तनाचे साधन म्हणून आजपर्यंत त्याचा प्रवास राहिलेला आहे. म्हणजे संतांच्या अभंगापासून आतापर्यंत विविध कवितांनी समाजामध्ये बदल घडवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे सामाजिक विषय हा मला प्राधान्यानं कवितेला असावा असं मला वाटतं.
अशा सामाजिक अंगाचीच एक कविता आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
नक्कीच सर. अलीकडेच अपरांत कला प्रबोधिनी जी संस्था आहे ती समानतेच्या तत्वावर काम करणाऱ्या संस्थेच्या निमित्तानं एक सामाजिक कविता माझ्या हातून निर्मित झाली. ती कविता आपल्यासमोर सादर करतो. कवितेचं नाव आहे जातीत माणसांना. जातीत माणसांना वाटा यचे कशाला, धर्मास माणसांनी पोसा यचे कशाला. एकाच वानराची पिल्ले समान आम्ही, बापास नाव पुन्हा ठेवा यचे कशाला. रक्तात माणसाच्या रंगात साम्य आहे, भूमीत वेगळ्या मग जाळा यचे कशाला.
जातीत बांधले मी आदर्श नायकांना, दुसऱ्यास दोष सारे लावायचे कशाला. देशात लोकशाही नांदो सुखात आता, पैशात आपल्याला मोजायचे कशाला. घटनेस धर्म अवघा मानू मिळून सारे, भेदास मूळ पुन्हा ठेवायचे कशाला. जातीत माणसांना वाटायचे कशाला, धर्मास माणसांनी पोसायचे कशाला.
सर, कवी संमेलनामध्ये आपण एखादी कविता सादर केली आहे का? त्यातला एखादा अनुभव?
नक्कीच सर. कविता संमेलनामध्ये अनेक वेळा सहभागी होण्याचा योग आला. अर्थात कोकण मराठी साहित्य परिषद मालवण असेल, सामाजिक संस्था सिंधुदुर्ग असेल किंवा अन्य ऑनलाईन व्यासपीठं जी उपलब्ध झालीत, म्हणजे ती जिल्हाबाहेरील असतील, त्या ठिकाणी मला कविता सादर करण्याची संधी मिळाली. आणि त्यामुळे नेमकं काय झालं की कवींच्या पंगतीत बसण्याचा एक मान मिळाला, त्यांच्याकडील नवनवीन गोष्टी शिकता आल्यात की आपली कविता इतरांची कविता कशी असते याच्यातील फरक समजता आला व कवितेचं नेमकं कार्य काय आहे, आताच्या पिढीला ती कशी मार्गदर्शक ठरेल या बाबतीतले अनेक धडे दिग्गजांकडून मिळत गेले आणि कविता सादरीकरणाचा आनंद देखील त्या निमित्तानं अनुभवता आला. याच संमेलनामध्ये सादर केलेली एक कविता, कवितेचं नाव आहे पहिल्यासारखी ती. स्त्रीवर आधारित कविता आहे. पहिल्यासारखी ती आता फारशी बोलत नाही, मनातले तर खूप लांब वरवरचेही सांगत नाही. हसणं बंद काम चालू रहाटगाडं हाकत आहे, चेहऱ्यावरचं दुःख अवघं पदराखाली झाकत आहे. पूर्वी मोकळ्या गप्पा टप्पा आता साधं भांडण नाही, तिचा अबोला मावेल इतकं आसपासही रांजण नाही. कर्तव्याची जाण म्हणू की जबाबदारीचा ताण आहे, सर्वस्वाचा त्याग असे की मायबापाची आण आहे. भावभावना रुसवा फुगवा आता मागे सरले आहे, दुसऱ्यांसाठी केवळ जगणे तिच्यासाठी उरले आहे, तिच्यासाठी उरले आहे. कवितेचं नाव आहे बाबा. मालवणी कविता. बाबा या नाव आसा मोठा भारी, दर्शन तेचा घेता व्हता पंढरीची वारी. बाबा म्हणजे आसा मोकळा स्वच्छ आभाळ, बाहेरना दिसा काटेरी आतना किती मधाळ. बाबा म्हणजे नसता फक्त भीती नि धाक, बाबा खरो असता संसाराचो परिपाक. बाबा म्हणजे आशा, बाबा म्हणजे दिशा, चालण्या बोलण्याची कर्तृत्वाची भाषा. बाबाच्या डोक्यात असता रात नि दीस जाग, बाबा म्हणजेच अगदी आयुष्याचो त्याग, बाबा म्हणजेच अगदी आयुष्याचो त्याग.
दोन हजार वीसमध्ये आपला कविता संग्रह गावय हा प्रकाशित झाला. या संग्रहाला मधुसूदन नानिवडेकर, मालवणी नाटककार गंगाराम गवाणकर यांनी दिलखुलास दाद दिलेली आहे. त्यातल्या देखणा या कवितेला दाद देताना म्हटलं आहे, मंगेश पाडगावकर यांनी ही कविता वाचली असती तर त्यांनी नक्कीच बोडेकरांच्या गालावर मिश्किलपणे चापटी मारली असती. ही कविता आमच्या श्रोत्यांना ऐकायला आवडेल.
नक्कीच सर. गंगारामजी गवाणकर साहेब, खरं तर मालवणी भाषा ज्यांनी साता समुद्रा पल्ल्याड पोचवली त्यांनी मारलेली शाबासकीची थाप. अर्थात मंगेश पाडगावकर हे देखील एक प्रेमकवी आहेत आणि ती जी देखणा कविता आहे ती एका मुलीचं वर्णन करणारीच प्रेम कविताच आहे. देखणा. रंग तुझो गोरो, रंग तुझो गोरो, डोळ्यासामणी नाचता, वटांचो आवाज तुझ्या कानात तसोच वाजता. डोळे तुझे बोलके आसत थोडे घारे, सौंदर्य तुझा बगान जळतत मेले तारे. गुलाबी वट तुझे डाळिंबाचे दाणे, रूप तुझा बगान बोलाक लागतात मोने. केस तुझे काळे मधीच आसत सोनेरी, डोळ्याभोवती भुयांची शोभान दिसता किनारी. कधी आंबाडो उठान दिसता वेणी, तुझ्या सामनी फिकी येरुळातली लेणी. गालावरची खळी तुझ्या कोंडीतलो भवरो, उडी चुकान पडताच जीव कावरो बावरो. रूप तुझा देखना मन होता घायाळ, प्राण्यांचो राजा सुद्धा आकसान घेता आयाळ. गोड गोड आवाज मंद झुळूक सुटता, हातात हात घेवची खोटी अंगार काटो मारता. किती बोलू किती खोलू मनातल्यो गोष्टी, तुझ्यासाठी आज तागायत सोडलंय नाय संकष्टी. तुझ्या सारा तूच देखना सुखान रव बाय, तुझ्या सुखाशिवाय आता माका नको काय, माका नको काय.
सर, आपल्या कविता ह्या मुक्त छंदात असलेल्या दिसून येतात, याचं काही खास कारण?
हो, माझ्या मते कविता ही आपल्याला मुक्त करणारी, मोकळं करणारी एक ती छोटीसं साधन आहे, ज्याच्यातून आपल्या भाव भावना, मनावरचं ओझं असेल, वेदना असतील, या आपण कागदावर उमटल्याने आपल्याला थोडंसं हलकं हलकं झाल्यासारखं वाटतं. आणि सुरुवातीच्या माझ्या ह्या कविता ह्या मुक्त छंदातूनच निर्मित होत गेल्या, कारण त्याला कुठल्याही प्रकारचा आकार, असा विशिष्ट आकार देणारी माणसं माझ्या सानिध्यात नव्हती किंवा मी त्या व्यक्तींच्या सानिध्यात नव्हतो. त्यामुळे मालवणी भाषेतील ज्या ह्या कविता आहेत त्या सर्रासपणे मुक्तच आहेत. या मालवणी भाषेकडे वळता वळता त्या निमित्तानं काही ज्येष्ठ साहित्यिकांशी संपर्क येत गेला आणि मग वृत्तबद्ध लयबद्ध कवितांकडे प्रवास सुरू झाला. त्या निमित्तानं काही कविता माझ्या हातून रचल्या गेल्या आहेत.
या वृत्तबद्ध कवितांतील एखादी कविता?
नक्कीच. भान ही कविता आहे जी आनंदकंद वृत्तामध्ये आहे, ती आपल्यासमोर सादर करतो. केले किती बहाणे, केले किती बहाणे चोरून भेटण्याचे, झाले प्रयत्न सारे खोलून सांगण्याचे.
नाही कसे कळेना शब्दाविना मनीचे, बेचैन जीव माझा हे घाव अंतरीचे. एके दिनी घडावे वाटे मनास न्यारे, आभाळ थेट यावे घेऊन चिंबवारे. माझ्या तिच्या मनाचा व्हावा मिलाप पक्का, भूमी सही मिळावा थोडा अनाम धक्का. कोणी असे म्हणावे राधेत कृष्ण आहे, कोणी असे पहावे रंगात रंग वाहे. स्वप्नास रूप यावे मोहून वास्तवाचे, आम्ही मुळी नसावे ते भान संयमाचे, आम्हा मुळी नसावे ते भान संयमाचे. कवितेचं नाव आहे कातरवेळी, षडाक्षरी आहे. अशीच एकदा त्या कातरवेळी, एकांती भेटली ती गुलाबकळी. हासरी लाजरी मनाने मोकळी, तेव्हाच अंतरी जाहली पोकळी. गुलाबी गालाची गुलाबी रंगाची, नाजूक साजूक कोवळ्या अंगाची. अमाप सौंदर्य अफाट लावण्य, पाहून जागले निष्पाप तारुण्य. सुगंध फुलला नशेत डुंबला, अधीर होऊन रंगात रंगला. सांजती सजली अंधार सावली, कवेत अवघ्या दुनिया मावली, कवेत अवघ्या दुनिया मावली.
अर्थात वृत्तबद्ध कवितांची लयच मनाला भारावून टाकते. सर, इतर कवींच्या कविता तुम्ही वाचता का आणि आपले आवडते कवी कोणते?
नक्कीच सर. सर, अनेक कवींच्या कविता आम्ही ऐकत असतो, वाचत असतो. त्यामध्ये प्राधान्यानं या साहित्य निर्मितीच्या प्रवासामध्ये मला भेटलेले साहित्यिक गुरु म्हणून मधुसूदनजी नानिवडेकर यांचा माझ्यावरती मोठा प्रभाव आहे. किंबहुना त्यांची जी साहित्य निर्मिती आहे, कविता निर्मिती आहे, ती लयबद्ध वृत्तबद्ध आहे. त्यासोबतच मालवणी कवी दादा मडकईकर आहेत, रुजारिओ पिंटो सर आहेत, महेश केळुसकर सर आहेत, अजयजी कांडर सर आहेत. यासोबतच विख्यात असे कवी आहेत, त्यांच्या कविता देखील वाचनात येतात. त्यामुळे कविता कशी असावी याचा नेमका अंदाज येतो व कवितेचं कार्य नेमकं काय आहे हेही समजायला मदत होते.
सर, कविता अधिक समृद्ध लिहिण्यासाठी शब्द भांडार किती असावं?
खरं तर शब्द भांडार किती असावं याची नेमकी मर्यादा सांगता येणार नाही. या निमित्तानं मी सिंधुदुर्गातील ज्येष्ठ कवी मधुसूदनजी नानिवडेकर यांचं उदाहरण देईन की ते चालता बोलता एक साहित्य होतं, एक साहित्याचं विद्यापीठ होतं खरं तर, की त्यांच्या बोलण्यामध्ये विविध प्रकारचे शब्द असायचे जे आपल्याला कुठल्या तरी एखाद्या डिक्शनरीमध्ये, शब्दकोशामध्ये शोधावे लागतील. जसं वाचनातून शब्दकोश आपला बहरत जाईल आणि जितकं आपलं साहित्याच्या आपण जवळीक जाऊ तितका आपला विकास होईल, शब्दसंपत्ती वाढत जाईल आणि आपल्या हातून निर्माण होणारं साहित्य हे नक्कीच समृद्ध बनेल की ज्या योग्य ते अधिक अर्थपूर्ण व रसिकांसाठी ते प्रभावी ठरेल. त्यासाठी शब्दसंपत्तीने वाचन ही एक महत्त्वाची बाब आहे, हे खरं.
शेवटी तुम्ही नवकवींना काय संदेश द्याल?
सर, कविता ही एक उत्कट भावनांचं प्रदर्शन असतं.
आणि त्या अर्थातूनच सर्व नवकवींनी सहजतेने येणाऱ्या कवितांची निर्मिती करावी. ही निर्मिती होत असताना त्यांनी मनोरंजनासोबतच समाज परिवर्तन, समाज प्रबोधन, राजकारण, आजूबाजूला घडणाऱ्या घटना या आपल्या कवितेतून प्रतिबिंबित होऊन त्याचा सकारात्मक परिणाम समाजमनावरती कसा करता येईल याचा विचार त्यांनी केंद्रस्थानी ठेवावा. अशी सर्वांगीण कविता त्यांनी लिहून समाजमनावर चांगले परिणाम होतील, एक चांगली कविता देता येईल यासाठी प्रयत्न करावेत. आणि मुक्त छंदातील तसेच लयबद्ध विविध प्रकारच्या कविता त्यांनी निर्माण करून साहित्याचं भांडार समृद्ध करावं असं मला वाटतं.
शेवटी जाता जाता एक कविता.
नक्कीच सर, एक कविता आहे, अजून सारे तसेच आहे. कधी हसावे कधी रडावे, कधी हसावे कधी रडावे, तुझे नि माझे किती करावे. लहान मोठा प्रसंग येता तना मनाने जुळून घ्यावे. मजेत यावे मजेत गावे, मजेत यावे मजेत गावे, फुलाप्रमाणे सदा जगावे. सकाळ संध्या असेल येथे हवेप्रमाणे तिथे रमावे. कुणास द्यावे कुणास घ्यावे, समोरच्याला गुरु म्हणावे. नवीन काही मिळेल जेथे, कधी मनाला पुरे न व्हावे. जरा रुसावे जरा फसावे, कधी कुणाचे अश्रू पुसावे. उधाण येता जलास साऱ्या सख्याप्रमाणे कवेत घ्यावे. जगात कोणी सुखात आहे, मनात कोणी उदास आहे. किती उन्हाळे असेच गेले, अजून सारे तसेच आहे, अजून सारे तसेच आहे.
सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आम्हाला आपल्यासोबत गप्पा मारता आल्या आणि आमच्या श्रोत्यांना कवितांचा आनंद घेता आला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद सर.